नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. तुम्हाला माहिती आहे की कोलोराडो फिरतोय आपण सध्या आणि कोलोराडोमध्ये आज निघालेलो आहोत कॅनन सिटीमध्ये. तिथं एक विशेष आकर्षण आहे जे इथं येणारे पर्यटक चुकवत नाहीत. तर हे आपल्याला सजेस्ट केलं होतं प्रेरणा नावाच्या आपल्या एक सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी आवर्जून मला मेसेज करून इंस्टाग्रामला सांगितलेलं होतं की इथे जा, तुमचा जो प्लॅन आहे. मी माझी आयटिनररी त्यांना पाठवली होती आणि त्यापैकी हे बरं आहे, हे बघण्यासारखं नाही आहे वगैरे असे त्यांनी बदल सुचवले होते आणि मला खूप छान वाटतंय की त्यांच्यामुळं आम्हाला खूप मदत झाली आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना विशेष thank you म्हणते. Thank you प्रेरणा. तर त्यांनी सुचवल्यानुसार आज आम्ही तिकडे निघालेलो आहोत. आता बघूयात ते आकर्षण किती खास आहे आणि खास असणार आहे, कारण ते त्या इथं खूप वर्ष राहतात, त्यामुळे मला माहिती आहे की त्यांच्या अनुभवातून आलेली ही गोष्ट आहे, त्यामुळं त्यांनी जे सुचवलेलं आहे ते खरंच खास असेल अशी अपेक्षा करूयात आणि आता कॅनन सिटीला जाऊयात. आम्हाला ही जी गाडी मिळालेली आहे तर त्याचं पूर्णतः हँड्स फ्री ड्रायव्हिंग आहे आणि खूप चांगले फीचर आहे त्याच्यामध्ये, आम्ही सांगतोय त्याबद्दल.
इथं स्पीड 75चा स्पीड आहे, तर बरोबर 75ला सेट झालं. वळवायची असली फक्त वळली. तिकडे वळवायची असली.
हा लांब कसला आहे?
नाही, 75च्या वर स्पीड घेतलं ना.
अच्छा.
आता हँड फ्री झालं परत. काही काही हँड्स ऑनवाले असतात, पूर्ण हँड्स फ्री आहे.
हा, तिथं तेच झूम केलं मी.
हा, की नाही हातच ठेवायचा नाही.
या फोर्ड एक्सपिडिशन गाडीची ड्राईव्ह एन्जॉय करत करत आता आम्ही पोचलेलो आहे royal George bridge and park इथं. नावातच आलं की इथं एक ब्रिज आहे, पण तो साधासुद्धा ब्रिज नाही आहे, तुम्हाला दाखवेन पुढं. खूप सुंदर दिसतं इथून, हा बघ.
हा, म्हणजे पाण्यावर फिरतंय.
येस. इथे एका अडल्टचं तिकीट आहे $35 आणि सगळ्यांची तिकीटं काढून झाल्यानंतर पुढं आल्यानंतरचं हे दृश्य तुम्हाला मी दाखवतीये. आणि कमर्शियलाइज केलेलं आहे हे सगळं ठिकाण, म्हणजे इथं खूप ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीज आपल्याला करता येतात. ही जी दरी आहे तर ती आपल्याला झिप लायनिंगनी पार करता येते, गोंडोला राईड आहे आणि तो ब्रिज आहे जो मुख्य आपल्याला बघायचा आहे, पण त्याआधी गोंडोला राईड करायची आपल्याला, जी की ही अशी असणार आहे.
आणि खाली याच्या नदी आहे. बरं, फक्त नदी नाहीये तर तिच्या काठावरून जाणारा एक रेल्वेचा रूळसुद्धा आहे. म्हणजे इतकं आत्ता ते इथून दिसताना काहीच दिसत नाहीये खरं तर. मला तुम्हाला झूम करून दाखवावं लागेल. आणि हा तो पूल, हा तर खूप विशेष असा पूल आहे. 956 फुटावर आहे खालच्या नदीपासून तो. आणि हा अमेरिकेतला हायेस्ट सस्पेन्शन ब्रिज म्हणून ओळखला जातो.
दिसतंय का?
नाही. Then you probably gonna push it in.
जा. बघ आता.
I see the whole. Look, I could even see a gondola. Here, let me see.
या दुर्बिणीतून बिल्वला तर पलीकडची गोंडोला पण दिसतीये, पण मला फक्त तो उंच झोपाळा दिसतोय. भयानक.
नाही का?
नाही पडणार नाही, पण किडच्या सीटच नाहीये.
मग काय होणार?
थांब बिल्वा, हात हलवू नको.
मग काय होणार?
मी बघतीये, मला भीती वाटते ते झिप लायनिंग बघताना. आणि बिल्वचं म्हणजे एकच की मला पण करायचंय, पण मी पडणार का? मला पडायचं नाहीये, न पडता करायचंय.
Yo,
चालत चालत ब्रेक समजून खिडकीतनं बाहेर आला की.
That's not interesting to me.
पण ते घरच असेल का काहीतरी वेगळं असेल?
All the
visiting centre.
इकडे ट्रेन पण बघ.
ओ ओ बाबा, ओ काका, इकडे या तुम्ही.
Wait,
तर ही ती उंचावरून दिसणारी दरीतली नदी आहे, अर्कान्सा नदी असं तिचं नाव आहे. आणि तुम्हाला दिसतंय तिच्या काठावर जो रेल्वे ट्रॅक बांधलेला आहे, हे सुद्धा पर्यटकांसाठीचं आकर्षण आहे. इथून ती रेल्वे येते, कदाचित आपल्याला गोंडोला राईड करताना ती दिसू शकते, आपण बघूयात. आणि त्याचंही बुकिंग आधी करावं लागतं. खूप छान निसर्ग या रेल्वेमधून जाताना आपल्याला दिसू शकतो. त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर म्हटलेलं आहे की या इतक्या खोल दरीत तुम्हाला जायचं असेल तर ना कुठली बस तुम्हाला घेऊन जाईल, ना तुम्ही चालत जाऊ शकता, ना कारने जाऊ शकता, फक्त ट्रेननी जाऊ शकता. आणि हे सगळं बघता बघता आता हे आपली केबल कार इथं आलेली आहे आणि आपण यामध्ये बसायचंय. तेच?
तू इकडून बस. तुला असं शूट करायचं ना?
हां.
कारण असं उलट होईल.
उलट होईल. आता ही राईड सुरू झालेली आहे. अगदी 2-3 मिनिटांची असणार आहे ही राईड. या कड्यावरून त्या कड्यावर फक्त आपल्याला जायचं आहे. तुम्हाला आठवतं गेल्या वेळच्या नाही, त्याच्याही आधीच्या ट्रिपमध्ये, म्हणजे आपल्या अरिझोनाच्या ट्रिपमध्ये आपण अशा प्रकारचे कॅन्यन्स बघितले होते. ग्रँड कॅन्यन नॅशनल पार्क बघितलं होतं, जिथं खोलच खोल दऱ्या होत्या सगळ्या. अर्थातच हे दृश्य त्याच्यापेक्षा खूप वेगळं आहे, कारण ते सगळे जे डोंगर होते तर ते लाल दगडाचे होते आणि खूप विशेष असे ते दिसत होते. पण इथं जे दिसणारं दृश्य आहे ते भयानक वाटतंय, कारण डायरेक्ट वर आलोय ना दरीच्या आपण, ते ॲटलिस्ट काठावरून तरी बघितलेलं.
मला अशी उंचीची भीती वाटते खरं तर, पण आज का काय माहिती तेवढी भीती तर काही वाटलेली नाहीये. आणि अशी गोंडोला राईड आपण फॉल कलर्स बघण्यासाठी सुद्धा दरवर्षी करतो. तुम्हाला माहितीच आहे, आपण माउंट लेटसन माउंटेनला जातो आणि तिथं ही राईड करतो दरवर्षी. आता उतरूया.
Thank you.
अगदी आयत्या वेळी ठरलेला इकडं येण्याचा हा प्लॅन आहे, त्यामुळे या ठिकाणी नक्की काय काय आहे दुसऱ्या बाजूला काही माहिती नाही आहे. आपण चालत चालत एक्सप्लोअर करूयात, पण लाईव्ह म्युझिक ऐकूयात आणि ते खूप छान वाटतंय चालताना ऐकायला.
Oh, that wildlife!
हा तो मघाशी झूम करून बघितलेला झोपाळा.
Nowhere to walk.
Yeah, I don't know.
What, you gonna try it?
Ah.
No, I've done it already before.
<laughs> Need two hearts.
हे करण्याचं धाडस तर माझं कधीच होणार नाही. तुमच्यापैकी कोणाचं धाडस होईल का मला कमेंटमध्ये सांगा. कोणाकोणाला आवडतात हे असले खेळ? इथं तुम्हाला चालत फिरायचं नसेल तर अशी कार्ट सुद्धा आहे, डिपिन डॉट घेतलाय मुलांसाठी.
There's the ice. There's the dog in
Billu.
मुलांसाठी इथं या काही फ्री राईड्स होत्या, तर त्या त्यांनी खूप एन्जॉय केल्यात. आणि आता फायनली आपण जे मेन बघायला आलोय ते म्हणजे हा रॉयल जॉर्ज ब्रिज, तर त्याच्यावरून चालत परत जाऊयात. 1260 फूट लांबीचा असा हा ब्रिज आहे आणि विश्वास नाही बसत की 1929 मध्ये तो बांधलेला आहे. बरं, बांधला याच्यासाठीच की पर्यटकांना ही जागा सगळी एक्सप्लोअर करता यावी, त्यांना हे दऱ्या किंवा इथलं जे काही लँडस्केप आहे, ते व्ह्यूज आहेत, ते एन्जॉय करता यावं, हाच याचा हेतू होता. त्यामुळं तो वुडन फ्लोअरचा ब्रिज आहे, जेणेकरून पर्यटक चालत जाऊ शकतात. आणि हा जो केबल्सचा बंच दिसतोय याच्यावर अख्खा तो पूल तरंगतोय, तो टिकून राहिलेला आहे. अमेरिकेतल्या सगळ्या राज्यांचे झेंडे सुद्धा दोन्हीकडे इथं लावलेले आहेत आणि हा मिनेसोटाचा झेंडा.
Yes, Minnesota.
माझं लक्ष या पुलावरून परत परत त्या दरीकडे जातंय, त्या रेल्वेच्या रुळांकडे जातंय, नदीकडे जातंय. असं वाटतंय की इथलं निसर्ग सौंदर्य तर अप्रतिम आहेच, त्यात काही शंकाच नाही. पण मानवी हस्तक्षेप इथं जो झालेला आहे, हा पूल जो उभारलेला आहे, हा सुद्धा अतुलनीय आहे. म्हणजे इथं लिहिलेली आहे त्याची माहिती की हा ओरिजिनल केबल्स वगैरे किती आहे, तर 2100 केबल्सचा बंच आहे जो मी तुम्हाला दाखवला. हा इथून सुरू होत आहेत त्या वायर आणि आपण त्यामध्ये बघितल्यात, त्या एकत्र एक गठ्ठा झालेल्या आहेत. आणि कमाल म्हणजे 96 वर्षांपूर्वीच आहे हे सगळं. रॉयल जॉर्ज ब्रिज बघून झाल्यानंतर आत्ता आपण निघालोय गार्डन ऑफ the God's बघायला. हे एका पार्कचं नाव आहे. खरं तर हे आमच्या आयटिनररीतलं पहिल्याच दिवशीचं ठिकाण होतं. म्हणजे आपण ट्रेननी वर गेलेलो ना, तर तिथून खाली आल्यानंतर इथं यायचं असं ठरलेलं होतं. पण प्रेरणाकडून कळालं की हे खूप चालण्याचं ठिकाण आहे आणि याच्यापेक्षा तुम्ही रॉयल जॉर्ज आधी बघा. मग थोडासा वेळ राहिलाय म्हणून आत्ता आपण इथे आलेलो आहोत. हे व्हिजिटर सेंटर आहे त्यांचं. आता आपण त्यांचा एक दोन पॉईंट बघूया तिथले आणि मग घरी जाऊयात. अशा प्रकारचे फॉर्मेशन याआधी पण बघितलेत, त्यामुळं फार इथं वेळ घालू असं वाटत नाहीये. इथं आत्ता एक किस्सा घडलाय, तो मात्र तुम्हाला आवर्जून सांगायचा आहे मला. फोटो काढण्यासाठीचा इथं एक स्पॉट आहे. तर तिथं 2 तरुण मुली आणि 2 मुलं यांनी ती जागा खूप वेळ अडवून ठेवली होती. 20-25 मिनिटं झाली तरी त्यांचा या अँगलनी फोटो, त्या अँगलनी फोटो सुरूच आहे. मागं लाईन लागली आहे याचंही त्यांना भान नाही. शेवटी न राहून आवी म्हणाला की तुम्ही किती वेळ इथं वाट बघायला लावताय दुसऱ्यांना? तर उद्धटासारखी उत्तरं दिली त्यांनी की आम्ही पण वाट बघितलीये. बरं, ते चौघंही भारतीय होते, त्यामुळे आवी म्हणाला, आपण अशा ठिकाणी तुम्ही स्वतःला नाही तर देशाला रिप्रेझेंट करता. अख्ख्या देशभरातल्या नागरिकांविषयी गैरसमज होतात या अशा वागण्यामुळं जगभरातल्या लोकांचे. त्याच्यावरही ते आवीला इडियट वगैरे म्हणाले. मागं लाईनमध्ये सगळी माणसं वैतागलेली होती, कोणी बोलत नव्हतं. आवी फक्त बोलला कारण वाईट वाटलं त्याला की आपल्याच देशातली माणसं आहेत आणि काय आपल्या देशाची इमेज होतीये ना इथं. शेवटी आवी त्याच्याजवळ त्याच्या फोटोत जाऊन उभा राहिला आणि म्हणाला, हा आता काढ फोटो. असं करून शेवटी आवीनं त्यांना थांबवलं. मान्य आहे, तुम्ही सुद्धा पैसे खर्च करून हे सगळं बघायला आलाय, आम्ही सुद्धा त्याचसाठी आलोय. किती वेळ एखादी जागा अडवावी, त्याला काही प्रमाण? आपण जेव्हा अशा एखाद्या प्रसिद्ध ठिकाणी फिरायला जातो तेव्हा काही अलिखित नियम पाळायचे असतात. जो वाईट अनुभव आपल्याला आलाय तोच अनुभव समोरच्याला नसतो द्यायचा. तर हे भारतीय ना असेच असतात. हा शिक्का आपल्यामुळं दुसऱ्यांवर पडणार नाही याची काळजी घ्यायची असते, हे कसं कळत नाही यार. ठीक आहे, असो, आपण उद्याच्या व्हिडिओत भेटूयात. Bye bye.